भुजबळांकडून अजित पवारांना संपवण्याचा डाव, मनोज जरांगेंचा भुजबळांवर गंभीर आरोप. तर अजित पवारांना कुणीही संपवू शकत नाही, भुजबळांचं प्रत्युत्तर. जरांगेंना सर्वच गोष्टींचा फायदा पाहिजे, इतरांनी काय करायचं? वडेट्टीवार जरांगेंवर संतापले. जातीय दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न, जरांगेंचं वक्तव्य. जरांगेंचा अभ्यास किती, ज्ञान किती, भुजबळांचा टोला. मला रमी खेळता येत नाही, माणिकराव कोकाटेंचं कोर्टात स्पष्टीकरण. माणिकराव कोकाटे विरुद्ध रोहित पवार प्रकरणाची पुढील सुनावणी 9 ऑक्टोबरला. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोलावली नेते आणि सरचिटणीसांची बैठक. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर मोठा निर्णय घेण्याची शक्यता. बैठकीत आगामी निवडणूक आणि युतीबाबत चर्चा होण्याची शक्यता. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात पुन्हा गणेश नाईक यांचा जनता दरबार. पालिका निवडणुकीत शिंदे विरुद्ध नाईक संघर्ष शिगेला पोहोचण्याची शक्यता. महायुतीत कुरबुरी सुरूच. शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम आज मुख्यमंत्र्यांना भेटणार. बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यू प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी करणार. दोन्ही शिवसेनांमध्ये जोरदार जुंपली. 2 नोव्हेंबरला कार्तिकी एकादशीला विठ्ठलाच्या महापूजेचा मान कोणाला? पंढरपूर मंदिर समितीची सरकारकडे विचारणा. एकनाथ शिंदे आणि अजित पवार असे दोन उपमुख्यमंत्री असल्यानं मंदिर समितीला पेच. विधी आणि न्याय विभागाच्या निर्णयाकडे लक्ष. उद्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक. पूरग्रस्तांसाठी पॅकेजची घोषणा होण्याची शक्यता. राज्यातील 33 जिल्ह्यात तब्बल 60 लाख हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान. संभाजीनगरमधील शेतकरी आत्महत्येची आकडेवारी चिंताजनक. मराठवाड्यात 2 दिवसात एक महिला शेतकऱ्यासह 6 जणांच्या आत्महत्या. अतिवृष्टीने सगळं हिरावलं. Wardha जिल्ह्यात शेतकऱ्याची टोकाची भूमिका. 8 एकरवरील सोयाबीन शेतकऱ्याने पेटवले. अतिवृष्टी आणि रोगांमुळे सोयाबीनचे पीक धोक्यात. तुम्ही शेतातील रानडुकरं हाणा, मी राजकारणातील मस्ती आलेली रानडुकरं हकलतो. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा हल्लाबोल. यंदाच्या दिवाळीला आनंदाचा शिधा मिळणार की नाही, गोरगरिबांना चिंता. आर्थिक चणचणीमुळे राज्य सरकारचा आनंदाचा शिधा योजना बरगळण्याची.